सर्वप्रथम अनुश्री, तुला माऊकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठी हो, दीर्घायुषी हो, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत हीच देवाचरणी प्रार्थना. 5 ऑगस्ट 2023 साली तुझा जन्म झाला आणि इवलूशा पावलांनी आमच्या घरी लक्ष्मी आली. असं म्हणतात, मुली सगळ्यांच्याच घरी जन्माला येतात असं नाही, ती देवाची देणगीच असते. असो, पण तू त्या दिवशी या पृथ्वीतलावर आलीस आणि आम्हाला हादरून टाकलंस. डॉक्टरांनी सांगितलं, आई काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे, एकतर बाळ वाचेल किंवा आई. आम्ही सगळंच देवावर सोडून दिलं. देवाकडे प्रार्थना करताच थोड्या वेळात डॉक्टरांनी सांगितले, दोघेही सुखरूप आहेत, पण बाळाला थोडे दिवस काचेत ठेवावे लागेल. आम्ही घाबरून गेलो होतो. घरचे सगळेच चिंतेत होते. डॉक्टरांनी आई सोडल्यास 3 दिवस बाळाजवळ जायचं नाही असं सक्त ताकीद दिली होती. पण तुला पाहण्याची उत्सुकता खूपच होती. 3 दिवस उलटून गेले आणि तुला आम्ही बघितलं. त्यानंतर तुला घरी आणलं आणि तुला सोडून कुठे जावेसेच वाटेना. तुझे इवलीसे हात बघून तुला घेऊनच राहावंसं वाटायचं. हळूहळू तू मोठी होऊ लागलीस. तुझ्यातले ते बदल आम्हाला अजूनच तुझ्याजवळ ओढू लागले. तुझे बोबडे बोल कानाला मोहक करू लागले. तुझं पहिलं उपडी वळणं, तुझं पहिलं उभं राहणं हे खूपच भारी वाटू लागलं. तुझं तुरुतुरु चालणं, तुझ्या पैंजणांनी घर भरू लागलं. तुला भेटण्याची, ही तुला इवलीशा इवलीसे फ्रॉक घेण्याची, तुझे लाड पुरवण्याची संधी मला मिळाली. अशीच खूप मोठी हो. हा व्हिडिओ तुझ्या माऊकडनं तुझ्यासाठी. Thank you.